मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या गेल्या आठ वर्षातील नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या सर्व समर्पित डॉक्टरांना सलाम, ज्यांनी मागील आठ वर्षांपासून लाखो रुग्णांच्या जीवनदान तसेच जीवनात आरोग्य आणि आशेचा नवा प्रकाश दिलाय. वैद्यकीय पंढरी अशी ओळख असलेल्या मिरज शहरामध्ये सन दोन हजार सतरा साली केवळ शंभर बेड्ससह सुरू झालेलं सेवा सदन हॉस्पिटल आज संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील एक विश्वासार्ह नाव बनलंय. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेलं हे हॉस्पिटल आज तीनशे पन्नास बेड्सच्या क्षमतेसह वीस पेक्षा अधिक विशेषज्ञ विभाग आणि सुपर स्पेशालिटी सेवा पुरवते.
नमस्कार. माझे वडील डॉक्टर एम सी पाटील यांचा वैद्यकीय वारसा पुढं चालव चालवण्यासाठी मी मिरजेत दोन हजार अकरामध्ये आलो. त्यावेळी मला इथं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची फार मोठी कमी मला मिरजेमध्ये जाणवली. सिंगापूरसारख्या अद्ययावत प्रदेशांमध्ये असणारी जी वैद्यकीय सेवा आहे ती मिरजेत आपल्याला आणता येईल का, याच्यावर जेव्हा विचार झाला आणि ही संकल्पना मी माझ्या सहकाऱ्यांसमोर जेव्हा मांडली तेव्हा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी लागणारे वैद्यकीय उपकरणं, त्यासाठी लागणारं क्रिटिकल केअर युनिट, त्यासाठी लागणारी ओ टी, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं आणता येतील आणि त्याच्याबरोबरच कमी खर्चामध्ये किंवा सर्वांना परवडणाऱ्या दरामध्ये आपल्याला हे लोकांना देता येईल का, याच्यावर आमच्या माझ्या सहकाऱ्यांचा आणि माझा फार विचार झाला आणि त्या सगळ्या विचारविनिमयातून आम्ही या सेवासदनची निर्मिती केलेली आहे आणि परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने सेवासदन आज तुमच्यासमोर उभं राहत आहे.
मिरजेबरोबरच सेवासदन हॉस्पिटलची आरोग्य सेवा इचलकरंजी, बेळगाव, चिक्कोडी आणि दुबई येथील उपकेंद्रात उत्कृष्ट दर्जाची सुरू आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital हे या परिसरातील पहिलं मोठ्या स्वरूपातील कॉर्पोरेट हॉस्पिटल असून सर्व शासकीय योजना व कॅशलेस उपचारांची सुविधा येथे उपलब्ध आहे. या हॉस्पिटलला एन ए बी एच चं पाचवं मानांकन मान्यता प्राप्त असून या हॉस्पिटलला सर्वोत्तम स्वच्छ हॉस्पिटलचा सन्मान देखील मिळालाय. सेवा सदन हॉस्पिटलनं केवळ रुग्णांची संख्यात्मक वाढ केली नाही, तर रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवेच्या दर्जांमध्येही सातत्याने प्रगती केली आहे. कार्डिओलॉजी, न्यूरोसर्जरी, किडनी व यकृत विकार तज्ज्ञ, oncology, orthopaedics, gastroenterology, E N T, paediatric surgery, critical care units, transplant centre, I V F unit यासारख्या विभागांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उपचार येथे उपलब्ध आहेत.
सेवा सदनची निर्मिती ही सेवाभावनेतून झाली असल्यामुळं सर्वांना परवडणाऱ्या अशा दरामध्ये आणि अतिउत्कृष्ट आंतरराष्ट्रीय दर्जाची सुविधा, आरोग्य सुविधा आम्ही सेवा सदनमध्ये देतो. सेवा सदन हे कुणा एका व्यक्तीचं नाही, तर हे सेवा सदन हे सर्व तुमचा आणि आमचं आहे, सर्व सहकाऱ्यांचं आहे. मी आणि माझ्या टीमने पहिलं पाऊल टाकलेलं आहे. अजून बरंच पुढं जायचं आहे, अजून बरंच वाटचाल करायची आहे आणि या सर्व वाटचालीला तुमच्या शुभेच्छांची आणि तुमच्या सहकार्याची गरज आहे. सेवा सदन हे नेहमीच तुमचं राहील आणि तुमच्याबरोबर आम्ही नेहमीच राहू. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.